कल्याण पूर्व येथील विविध समस्यांचा पाठपुरावा मी करीत होतो. प्रत्येक वेळेला आमदार गणपत गायकवाड अडचणी निर्माण करत होते. सामाजिक कामात नव्हे तर माझ्या व्यवसायात देखील त्यांनी माझ्या भागीदारांसमोर अनेक अडचणी निर्माण केल्या. याबाबत मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून त्यांना सगळा प्रकार सांगितला. प्रत्येक वेळी त्यांनी माझी समजूत काढली. युतीत आहे असं सांगण्यात आलं. शेतकऱ्यांवर अन्याय झाला, मी विरोध केला म्हणून माझ्यावर गोळ्या झाडल्या. गणपत गायकवाड 2019मध्ये संधी साधून भाजपमध्ये आले. ते भाजपचे कार्यकर्ता नाहीत. भाजपचे हे संस्कार नाही. माझा देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास आहे. आमदार गणपत गायकवाड यांना कठोर शिक्षा मिळेल. माझा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस व न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. माझ्या आईचे, गोरगरिबांचे आशीर्वाद व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नामुळे आज मी तुमच्यासमोर उभा आहे. इथून पुढे आणखी जोमाने समाजसेवा करीन.
गेल्या अनेक महिन्यापासून कल्याण पूर्वेमध्ये जे आमदाराने कोणत्या प्रकारचा विकास केला नव्हता, ज्या ज्या ठिकाणी रस्ते असो, स्मशानभूमी असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या, या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो. मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेबांकडनं निधीचा आग्रह करत होतो आणि कल्याण पूर्वेमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रिटिंग रस्ते असू द्या, गटार असू द्या, नाल्या असू द्या, पावसाळ्यात पूर असू द्या, त्या ठिकाणी सातत्याने मी काम करत होतो. ते काम करत असताना मला बऱ्याच वेळा आमदार गणपत गायकवाडांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, अडचणी देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस कपिल पाटील साहेबांना मी कंप्लेंट केली, रविदादा चव्हाणांना मी सांगितलं, त्या लोकांनी उलटा माझीच समजूत काढली. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचा प्रत्येक वेळी त्रास होतो. मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा मला सांगितलं की आपण युतीत आहोत, आपल्याला ऍडजस्टमेंट करावं लागेल. त्यालाही समजूत काढेल आणि तू कोणत्या प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे, आपण युतीत आहोत, अशा पद्धतीचं मला सांगण्यात यायचं. मी जेव्हा काम करत असताना गणपत गायकवाड हे मला प्रतिस्पर्धी समजत होते, पण मी कोणत्या प्रकारचा स्पर्धक नव्हतो. मी कार्यकर्ता म्हणून, एक कल्याण पूर्वेचा सुजाण नागरिक म्हणून मला कल्याण पूर्वेची दशा अतिशय खराब अवस्था असलेले रस्ते हे बघवत नव्हते, म्हणून मी ते कार्यरत करत होतो. प्रत्येक वेळी आमदार गणपत गायकवाड यांचा माझ्या बाबतीत रोष होता की कोणत्याही प्रकारचं व्यावहारिक बिझनेस करण्याच्या कारणाने सुद्धा काही ठिकाणी मी त्या ठिकाणी काम करत असताना सुद्धा समोरच्या लोकांना दम देणं, मला अडचणी करणं ह्या सातत्याने चालू होत्या. आणि त्याने शेवटचा हा जो शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे माझ्यावरती हल्ला केला. आणि आज मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कल्याणकरांच्या मायबाप जनतेच्यामुळे मी आज आपल्या समोर आहे. मला अभिमान आहे की गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने लढलो आणि त्यांच्या हितासाठी मी माझ्या अंगावर गोळ्या झेलल्या, त्याबद्दल मला अभिमान आहे, माझ्या परिवाराला अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत मी कल्याण पूर्वेसाठी प्रत्येक अडीअडचणीसाठी, विकास कामं असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या, शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो.
आतापर्यंत त्याच्यावर अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी
त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये असे अनेक वादग्रस्त पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत. मला वाटतं तो मुळात बीजेपीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत. त्यांनी फक्त संधी साधून 2019ला इलेक्शन मतांसाठी बीजेपीमधून लढली. त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की इंडिपेंडंट ते लढणार आहेत. मला माहिती आहे बीजेपीचे हे संस्कार नाही आहेत. बीजेपी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे. मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे. ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते, आणि अशा ठिकाणी हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल, जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वाटतं.
भाजपकडे
वारंवार सांगितलं मी, शेतकऱ्यांचे बिल्डर पैसे देण्यासाठी आग्रही होते, पण आमदार गणपत गायकवाड ते पैसे स्वतः बळकवायचा प्रयत्न करत होते. शेतकरी गोरगरीब असल्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होत होता. माझ्यासारखा जेव्हा त्यांच्यासाठी अन्यायासाठी धावून गेल्यानंतर ही अवस्था माझ्यासोबत झाली, तर आपण सर्वसामान्य बाबतीत आमदार गणपत गायकवाड कशा पद्धतीचा क्रूरपणा त्यांनी दाखवला हे आपल्या सगळ्यांनी पाहिलंय. मला वाटतं मी येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन लढाई लढेल आणि शेवटपर्यंत न्यायालयाच्या माध्यमातून लढेल, जेणेकरून असा प्रकार जीवनामध्ये कोणासोबत घडणार नाही. प्रत्येकाला परिवार असतो, तसा माझा सुद्धा परिवार आहे. माझा सुद्धा परिवार माझ्या एकट्यावर चालतो, तो आज उघड्यावर पडला असता. पण आमाप लोकांच्या प्रार्थना, आशीर्वाद, माझ्या आईच्या आशीर्वादाने, माझ्या आईवडिलांच्या पुण्याने, मान्य श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने मी आज आपल्यासमोर आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देतो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.